आणि त्या बैलाच्या माल ज्या बैलात सचा पळाला त्या मालकाने मला त्या क्षणी तिकडे नऊ लाख रुपये रोख रक्कम त्याची किंमत दिलेली. अहो गुलाल जेव्हा होत नव्हते तेव्हा असं ना अक्षरशः आपला खास ओळखीचा मित्र पण आपल्याला पायरा देत नव्हता. देतो देतो सांगून बैल द्यायचे नाही आम्हाला. आम्ही खूप हालाकीचे दिवस काढले म्हणजे पायरासाठी म्हणजे अक्षरशः खूप लोकांच्या फोन केले पण पायरे द्यायचे नाही कोण. किती खास मित्र असला तरी नाही भाऊ पायरा झालाय, पुढचा मैदान देतो, त्याचा पुढचा देतो. पण आज आमच्याकडे सचा आल्यापासून आम्हाला फुरसत नाही की कोणाला बैल देऊ आणि कोणाला नाही, असं आज आमच्यावरती परिस्थिती आली. पण आम्ही घमंड करत नाही. आजपर्यंत कधी कुठल्या मैदानात वाद नाही, घमंड नाही, कधी असं गुलाला फेकून फेकून जल्लोष केला नाही.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल? आजच्या आजच्या महिन्यातील सगळ्यात मोठी बिनजोड तुम्ही आज विजय झाले, काय सांगाल?
हो, आजची आमची जी शर्यत होती भाऊ ती मिथलास ग्रुपचे मार्शल आणि रायगड एक्सप्रेस बावल्या यांच्यासोबत आमची शर्यत होती आणि ती मैत्रीपूर्वक शर्यत होती. आणि आपल्या सच्याभाई आमचा नावापाड्याचा फरकात गाडी मारली, आपण गुलाल घेतला आज चांगल्या प्रकारे.
खूप जुनं नाव आहे समायरा श्रीकांत जोशी नावापाडा आणि अजूनही ते नाव गुलालातच आहे. दादा काय सांगाल?
नाही हो, तसा जुनं नाव नाहीये, पण कमी वेळामध्ये आमच्या बैलांनी नाव केलेलं. आमच्या पूर्ण मुंबई बैलगाडा क्षेत्रामध्ये आमचं नाव केलं आमच्या सच्याभाईनी. आता जी दुसराच वर्ष चालू आहे आणि खूप कमी टाइम मध्ये असं कुठल्या गाडा मालकाचं नाव झालं असेल ते तेवढं आमच्या बैलांनी करून दाखवलंय आमच्या.
सच्चाची नक्की खरेदी कुठून केली?
सच्चाची खरेदी मूळ चाळीसगावची आहे, गोविंद आगवणे चाळीसगावचे, त्यांच्या दावणीतला बैल हा आपण खरेदी केलाय. आणि चाळीसगाव मध्ये हा राकेश पाटील, उमेश पाटील रोकडे यांच्या नावाने पळतो.
काय बघून काय बघून सच्चाभाईची खरेदी केली होती?
सच्चाभाईची खरेदी म्हणजे सच्चाभाई पब्लिकचा भिताड आहे आणि किती पब्लिक असू दे, मी अक्षरशः त्याला तीन तीन चार चार फेरे बिनजोडला पळताना बघितलं आणि तो फक्त बिनजोडच पळतो आणि खूप चांगला पळतो. त्या हिशोबाने आपण त्याची खरेदी केली.
जेव्हा खरेदी केली तेव्हा किती रक्कम मोजली?
खरेदी केली म्हणजे रक्कम तर आता सांगायसारखं नाही, आवड आवडच्या पुढे काय नाही, रक्कम तर चांगलीच मोजली आज, असं तो पब्लिकचा भिताड नाही. आणि त्यात आमचे बबलू भाऊ पण आहेत, छत्रपती संभाजीनगरहून आलेले आहेत, त्यांचा पण इथे हातभार आहे सच्याभाई घेण्याच्या मध्ये. हे छत्रपती संभाजीनगरचे खूप मोठे छकडे मालक आहेत, तर यांचा पण तिच्यामध्ये हातभार आहे.
दादा तुम्ही सांगितलं तीन ते चार फेरे सच बिनजोडला पळतो, मग तीन ते चार फेरे आपल्या घाटावर का नाही पळत?
ऍक्च्युली चाळीसगाव भागात जास्ती चार फेऱ्याचे मैदान होत नाही, तिथे हा मोस्टली बिनजोडलाच पळत होता. तर आम्ही याला पुसेगावला पण पळवला. पहिलाच वर्ष पहिलीच एंट्री गट पास झालेला आमचा आहे, त्याच्यातच आम्ही समाधान होतो. कोणाला गट पास नाही होत, आम्ही पहिल्याच एंट्रीमध्ये गट पास झालेलो यावर्षी पुसेगावला. आणि सेमीला आमची थोडी सुट्टीची गडबड झाली, त्यामुळे गाडी डायरेक्ट पहिली जोडी तासात गेली.
सच्चा जेव्हा घेतला, जी रक्कम तुम्ही आता सांगत नाही, जेव्हा सच्चाभाई तुमच्या दावणीला आला त्याच्यानंतर जो पळ त्याने घेतला त्याच्यानंतर सच्चाला विकत घेण्यासाठी किती फोन आले?
भाऊ आता खरी गोष्ट तुम्हाला सांगतो, आम्ही जेव्हा खरेदी केली तेव्हा चाळीसगावलाच पहिले त्याची बिनजोड शर्यत केली आम्ही. तेव्हा आम्ही तिकडे एक चाळीसगाव मधला टॉपचा बैल टाकलेला आणि त्या बैलाला सुद्धा तिकडे चाळीसगावमध्ये वाढ बैल नव्हता कुठला. तर या बैलाने सच्चाने आपल्या त्या बैलाला वाढ पळून आपली गाडी फरकात जिंकलो आणि त्या बैलाच्या माल ज्या बैलात सच्चा पळाला त्या मालकाने मला त्या क्षणी तिकडे नऊ लाख रुपये रोख रक्कम त्याची किंमत दिलेली. पण मी बोललो, शेठ बोललो, बैल विकायसाठी नाही घेतलाय, बैल आमच्या नादासाठी घेतलाय, आमच्या शौकसाठी घेतलाय, आपल्याला बैल विकायचा नाही.
सच्चा व्हायच्या आधी सुद्धा तुमचे खूप बिनजोडचे बैल होऊन गेले. खूप म्हणजे मी स्वतः लहानपणापासून तुम्हाला शर्यतीमध्ये बघतोय, पण काही जो मधला काळ होता तेव्हा तुमच्या दावणीला गुलाल नव्हता. काय वाटत होते दादा?
बरोबर तुम्ही बोलता. पूर्वी आमचे चतुर पळायचा, लंब्या पळायचा, त्यानंतर आम्ही काही वर्ष बंद होतो. त्यानंतर आम्ही बगीरा घेतला, बगीराने पण आमचं बऱ्याचपैकी आम्हाला गुलाल दिले. त्यांच्यानंतर आमच्या दावणीला आला गेम चेंजर गजा, तानाजी आप्पा जिंती यांचा गेम चेंजर गजा. त्याने आमचं इथे मुंबईमध्ये सुरुवातीला खूप नाव केलं, खूप अजूनही करतोय. आमचा गजा फलटणमध्ये महाराष्ट्र केसरीमध्ये तीन नंबर केला. खूप आमचं नाव उंचावर नेलं त्यांनी, माझ्या गावाचं, नवापाड्याचं आणि माझ्या मुलीचं आणि आमच्या पूर्ण मुलांचं सर्वांचं नाव त्यांनी आमचं केलेलं आहे. त्या बैलांचे आमच्या खूप उपकार या नंदीचे. आज या नंदीमुळे आम्हाला सगळीकडे इज्जत, जो मानपान आहे, मैदानात आलो की सत्कार होतो, नाव पुकारतात, हे फक्त आणि फक्त या महादेवाच्या नंदीमुळे.
जेव्हा गुलाल होत नव्हते, काही दोन ते तीन वर्षाचा पडीत काळ होता, काय सहन केलं?
अहो गुलाल जेव्हा होत नव्हते तेव्हा असं ना अक्षरशः आपला खास ओळखीचा मित्र पण आपल्याला पायरा देत नव्हता. देतो देतो सांगून बैल द्यायचे नाही आम्हाला. आम्ही खूप हालाकीचे दिवस काढले, म्हणजे पायरासाठी म्हणजे अक्षरशः खूप लोकांच्या फोन केले पण पायरे द्यायचे नाही कोण. किती खास मित्र असला तरी नाही भाऊ पायरा झालाय, पुढचा मैदान देतो, त्याचा पुढचा देतो. पण आज आमच्याकडे सचे आल्यापासून आम्हाला फुरसत नाही की कोणाला बैल देऊ आणि कोणाला नाही, असं आज आमच्यावरती परिस्थिती आली. पण आम्ही घमंड करत नाही. आजपर्यंत कधी कुठल्या मैदानात वाद नाही, घमंड नाही, कधी असं गुलाला फेकून बिकून जल्लोष केला नाही. जशी शरद जिंकली गुलाल टाकला आपला निघाल, कधीच जल्लोष करत नाही. जल्लोष साजरा करतो तो आम्ही आमच्या घरी.
शर्यतीचा बंदीच्या काळाच्या आधीपासून तुम्ही शर्यती खेळता. जेव्हा शर्यती चालू झाल्या त्याच्यानंतर तुम्ही सच्चा घेतला. सच्चा घेतल्यानंतर घरामध्ये जो गुलालाचा तुमचा काळ सुरू झाला, जो जुना काळ होता तो सच्चाने परत आणला. घरे घरच्यांचा आनंद कसा?
नक्कीच घरच्यांचा पण आनंद खूप आहे. घरच्यांच्या सपोर्टमुळे हा क्षेत्र आहे आणि आमच्या सगळी घरचीच पोरं आहेत. निकितेश आहे, माझ्या भावाचा मुलगा आहे, सूरज आहे, सार्थक आहे, माझी सगळी घरचीच पोरं आहेत आमची, बाहेरचे असे कोण नाही. सगळे सगळ्यांचं सहकार्य आहे, घरच्यांचं सहकार्य आहे, आई वडिलांचं पण सहकार्य आपल्याला. घरच्या आमच्या बायका पण सपोर्ट करतात, म्हणजे बायकांना आवड नाही बैलांची, पण ते आम्हाला कुठल्या प्रकारे हे नाही करत. तुमचा शौक आहे ना, तुम्ही शौक करा, असा सपोर्ट फुल आहे आपल्याला. गावकरींचा पण आमच्या खूप सपोर्ट आहे, नावापाडावाल्यांचा.
जवळपास किती वर्षापासूनचा नाद आहे? कारण मी तुम्हाला स्वतः लहानपणापासून बघतोय, तुमच्या आधी किती वर्षापासून नाद आहे?
नाद तसा भाऊ खूप वर्ष आली, वीस पंचवीस वर्ष आली. आधी आमच्या काकांची बैल होती, आमच्या काकांची बैल आम्ही बैलांसोबतच असायचो. आता काका आमचे वा- वारले, त्यानंतर आता आम्ही बराच शौक कोण चालवणार, तर आम्ही शौक चालू केला. माझा बैल घेतले आणि बऱ्याचपैकी आम- कमी टाइम मध्ये नाव झालं.
जेव्हा बिनजोड बिनजोडसाठी तुम्ही मैदानात येता आणि प्रत्येक, मला वाटतं प्रत्येक मैदानात समायरा श्रीकांत जोशी हे नाव बिनजोडला असतं. जेव्हा ते नाव कानावर पडतं आणि त्या नावाचा गुलाल होतो, काय आनंद होतो?
नक्कीच भाऊ, गुलाल झाल्यावर कोणाला आनंद आनंद खूप येतो. आम्ही तर गुलालासाठीच येतो स्पेशल. पैशाचा असा काही विषय नाही. आम्ही लहान ते लहान शर्यत पण करतो, अकरा हजार, सात हजार, पंधरा हजार पण करतो. आम्ही फक्त गुलालासाठी येतो, पैशांचा काही विषय नाही, पैसे खूप आहेत.
जे नाव तुम्ही लावताय समायरा श्रीकांत जोशी, मुलीच्या नावाने गाडी पळते, कितपत लक भेटली जाते?
नक्कीच. मुलगी आल्यापासून सगळं आमचं चांगलं चाललंय. समायरा जोशी, श्रीकांत जोशी म्हणजे माझी मुलगी, लहान मुलगी. तसं आमच्या भावाचा मुलगा पण आहे कविश अमित जोशी, त्याच्या नावाने पण सुरुवातीला पळवत होती गाडी. पण समायरा झाल्यापासून दादाने सांगितलं की आजपासून समायराच्या नावानेच गाडी पळवायची आपली. मग तेव्हापासून अमित दादा आहेत आमचे मोठे बंधू, त्यांचा मला दोनशे टक्के सपोर्ट आहे माझ्या हर शौकमध्ये. त्यांच्यामुळे माझा हा शौक आहे. अमित जोशी, आमचे अमित जोशी भाऊ आहेत मोठे बंधू, त्याच्यामुळे माझा शौक आहे. आणि मुलीचं नाव प- लावल्यापासून आमच्या या क्षेत्रामध्ये खूप प्रगती आहे, खूप प्रगती आहे. म्हणजे गुलाला गुलालच आहे बैल.
सच्चा पळतो, त्याच्या व्यतिरिक्त नवीन खरेदीबद्दल काय विचार?
सच्चाच्या व्यतिरिक्त नवीन खरेदी तर आमचे झाले, शोध चालू आहे. बैल बघितला पण आहे आपण, अं, पण जरा पंधरा ते महिनाभराच्या आत खरेदी होऊ शकते. बैल वगैरे बघितलाय, पण सच्च्यापासून फुरसत नाही म्हणून आम्हाला जायला भेटत नाही असं आहे.
आज एवढी मोठी बिनजोड अं, जमली, कालपासून तुमची ती बिनजोड जी जमत होती, तुम्ही आज मैदानात येऊन ती गाडी जमवली, पैरा कोण केलेला?
हम्म. ऍक्च्युली शर्यत कालच जमलेली, बरोबर बोलता तुम्ही. आणि पैरा तर आमचा कशिवलीचा बंट्या खूप नावाजलेला बैल आहे. तीन फेऱ्याला पण खूप नाव आहे त्या बैलाचं. बिनजोडचा पण भिवंडीतला टॉपचा बैल आहे तो. आमची गाडी पडली नाही आतापर्यंत बंट्या आणि सच्याची. आणि आम्ही फाटीच्या हिशोबाने बरं या फाटीला ही गाडी आपल्याला होणार, आपल्याला अंदाज होता बंट्या आणि सच्यामध्ये ही गाडी होणार. आपण ती गाडी पकडली आणि खरंच बंट्या पण खूप छान पळाला. आतापर्यंत ती गाडी आमची हारली नाही आणि आज पण ती गुलालात राहिली.
बंट्याच्या मालकांबद्दल काय सांगा? कारण अं, गुलाल तुटत नाही तर कंटिन्यू तुम्ही तीच गाडी पळवायचा विचार केला, कारण आता बिनजोडचं क्षेत्र असं बघायला जातं तर खूप कमी पायरे की जास्त वेळ टिकतात, पण तुम्ही जसा गुलाल चालू आहे तर कंटिन्यू ती गाडी पळवताय, त्या मालकाबद्दल काय सांगा?
तसं बघायला गेलं तर भाऊ आम- सच्चांना प्रत्येक वेगळ्याच पायऱ्यात असतो. मी कोणाला नाही नाही बोलत पायऱ्यासाठी. दोस्ती यारीमध्ये बैल द्यायला लागतो, काही कुठला मित्र नाराज नको व्हायला पाहिजे. भले आपल्यापेक्षा कमी पडणारा जर असला तरी आपण देतो त्याला बैल, नाराज होता का नाही. आणि बंट्यावाले तर कसे आपले एकदम आता त्यांच्याशी चांगले मैत्री आहे, घरचे संबंध सारखेच आहेत. अं, त्यांना फोन केला आपण, आपले नियोजनवाले फोन केला का भाऊ असं मैदान आहे, आपली गाडी पळवायची. ते बोलले पळू काय हरकत नाही, आपली गाडी तर गुलालातलीच आहे, पळूया. त्यांनी एक शब्दावर पायरा झालेला आपला म्हणजे. आणि याच्या पुढे पण तसाच विषय राहणार आपला.
आपल्या इकडे असं म्हणजे बाहेर असं मानलं जातं की बिनजोड शर्यतीमध्ये एकामेकाला हरवल्यानंतर भांडणं होतात, पण आता सच्चाची गाडी ज्यांच्याशी झाली, तुम्ही बोलले मैत्रीपूर्वक गाडी होती, पण ज्यांच्यासोबत ज्यांचा तुम्ही पराभव केला त्यांच्यासोबत सच्चा कधी पळताना दिसेल?
अं, भाऊ नक्कीच बघा, शर्यत क्षेत्र असं आहे, मैत्रीपूर्ण शर्यत करायच्या, कारण आपल्याला एकमेकांची तोंड येऊन बघायची आहेत मैदानात, प्रत्येक मैदानात यायचं आहे आपल्याला. आज आम्ही त्यांच्यासोबत जिंकलोय, काय हरकत नाही, आम्ही त्यांना पैराला पण बैल देऊ, काही विषय नाही. हे काय शोक आहे, हार जीत होत असते. आज आम्ही त्यांच्या विरुद्ध पळालो, उद्या आम्ही त्यांच्या पैरात पण माझी पळायची तयारी आहे, काही विषय नाही. शोक मैत्रीपूर्ण करायचा.
दादा, शेवट शेवटच्या प्रश्नाकडे जातो. तुम्ही बोलले की नवीन खरेदी लवकरात लवकर दिसेल. जेव्हा नवीन खरेदी होईल तेव्हा घरची गाडी कधी पळताना दिसेल?
अं, जशी नवीन खरेदी होईल तेव्हा बघू, एकदा याच्यात टाकीन फेरे मारीन अगोदर, कारण सच्याला पण स्पीड खूप चांगला आहे, तर त्याच्यात तो व्यवस्थित पळाला तर शंभर टक्के त्याच्यात लगेच फेऱ्यानंतर दुसऱ्या मैदानातच घरची गाडी पळेल.
कारण दादा, प्रत्येक मैदानात मी तुम्हाला बघत असतो, जेवढे पण टॉपचे बैलगाडा मालक आहेत सगळ्यांचे तुमचे संबंध खूप चांगले आहेत आणि प्रत्येक गाडा मालक तुम्हाला आवाज देतो आणि तुम्ही सगळ्यांशी मिळून मिसळून राहता. काय सांगाल दादा?
शंभर टक्के ते त्याचमुळे की भाऊ आपण कधी कुठल्या प्रकारचा आनंद करत नाही, सगळ्यांची मिळून मिसळून आहे आपण. आणि आमचे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माली यांनी आम्हाला स- यांच्या शिकवणीतच आहे आम्ही सगळेजण. आम्ही कधी कुठल्या मैदानात भांडण नाही करत, ते नेहमी सांगतात कधी मैदानात आल्या भांडण करायचं नाही, काय नाही करायचं, आपल्या आयुष्यात पॉवर आहे, त्यांचा पण मला सहकार्य खूप असतं. सगळ्यांची आपलं चांगलं आहे, सगळ्यांची मैत्रीपूर्ण आपण शर्यती पण खेळतो आणि त्यांचे जे पैरे पण करतो.
दादा, एवढा वर्षाचा तुमचा अनुभव आहे, शर्यती इथून दहा वर्ष आधीच्या शर्यती आणि आत्ताच्या शर्यती काय फरक जाणवतो दादा?
पहिले पूर्वी जे शर्ती व्हायच्या ते गुलालासाठी व्हायच्या, बादलीसाठी व्हायच्या, तो आनंद वेगळा होता, तेव्हा मजा यायची, तेव्हा भांडणं नव्हती मैदानामध्ये. आता असं झालं, आता सर्व गोष्टी आहेत आपल्याकडे, लाईव्ह आहे, सगळ्या गुलाल आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आता शर्यती क्षेत्रामध्ये ना पैसा आलाय, त्यापासून हे वाद व्हायला लागला, कुठेतरी माणूस संयम पण पाळत नाही. एखादी आपण शर्यत जिंकलो तर साधा आपला गुलाल टाकायचा, बैल गपचूप घरून घरी घेऊन जायची. आता हल्ली झाले का शर्यत जिंकलेला आहे का माझा वाश्या माझा वाघ.